तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. तर आज करत आहोत आपण दह्याची चटणी. ड दही, कोथिंबीर धुवून घेतली, दोन मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या, आता आपण फोडणी तयार करत आहोत. हे दही त्या बाउलमध्ये काढून घेत आहोत. तेल टाकत आहोत आपण. मोहरी, जिरे, कढीपत्ता, आता टाकत आहोत थोडंसं मीठ, हिंग, हळद, कोथिंबीर. ह्यात टाकत आहोत आपण ह्या फोडणी. दोन चम्मच, दोन ते तीन चम्मच शेंगदाण्याचं कूट आहे. तर उन्हाळा चालू आहे त्यामुळं पोटात थंड गार राहण्यासाठी आपली चटणी खूप फायदेशीर आहे. रोज भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी एखाद दिवशी अशी चटणी करून बघा. आता टाकत आहोत थोडंसं चाट मसाला आणि राहिलेली कोथिंबीर.
बघा तुम्हाला कशी वाटली, आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा आवडली का.